नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. सटाणा नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीत घडतायत अनेक नाट्यमय घडामोडी. पक्षनिष्ठा सारली जाते बाजूला. सटाणा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून नगर परिषदेच्या राजकारणात एंट्री करण्यासाठी अनेक दिवसापासून गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या राजकीय नेत्यांनी आपापल्या उमेदवारीसाठी इच्छित राष्ट्रीय पक्षांच्या राजकीय नेतृत्वाकडे फिल्डिंग लावली आहे. पण उमेदवारीबाबत वरिष्ठांकडून कोणतेही संकेत अद्याप प्राप्त झालेले नसल्याने अनेक राजकीय नेत्यांचा जीव टांगणीला लागलाय. ऐनवेळी उमेदवारी डावलली जाऊ शकते या भीतीने अनेकांनी एकाच वेळी अपक्षबरोबर इतर पक्षाच्या उमेदवारीसाठी फॉर्म भरले असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. सध्या तरी भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारीसाठी सर्वात जास्त स्पर्धा निर्माण झाली असून ऐनवेळी दगाफटका होण्याच्या भीतीने कालपर्यंत पक्षनिष्ठेची कवच कुंडले धारण केलेले आणि अनेक वेळा सभा गप्पांमध्ये आपण पक्षाचे निष्ठावंत जुने कार्यकर्ते असल्याचे चित्र निर्माण करणारे राजकीय नेते भाजपाबरोबरच शिंदे गटाकडूनही उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत. कालपर्यंत पक्षनिष्ठेची गवाही देणारे नेते आज अचानक आपला पवित्रा बदलताना दिसत आहेत. खुर्ची तुझ्यासाठी सर्व हा हट्टास, बाकी सर्व काही क्षणभंगूर, असंच काहीसं चित्र या निवडणुकीतून दिसून येत आहे. उमेदवारीसाठी पक्षनिष्ठेची कवच कुंडले बाजूला सारत नेते इतर पक्षांच्या शामियानात डेरे दाखल होताना दिसत आहेत. चाहे कुछ भी हो, उमेदवारी करायचीच असा चंग बांधलेल्या उमेदवारांमुळेच आज पक्षनिष्ठा बाजूला सारली जात असल्याचं चित्र सटाणा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या रणसंग्रामात दिसून येत आहे. प्रखर न्यूजसाठी भगवान पवारसह भैयासाहेब माळी, सटाणा.